मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. अशोकनगर येथील राधाकृष्ण सांस्कृतिक कला व क्रीडा मित्र मंडळाच्या वतीने श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्ताने रक्तदान शिबिराचे आयोजन. राधाकृष्ण मंदिर राधाकृष्ण नगर येथील राधाकृष्ण सांस्कृतिक कला व क्रीडा मित्र मंडळाच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. तर सायंकाळी सात ते बारा वाजेपर्यंत भजन, रात्री बारा वाजता श्रीकृष्ण जन्म अशा विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाची अधिक माहिती मंडळाचे संस्थापक अध्यक्ष इंद्रभान आप्पा सांगळे यांनी दिली.
सर्व उपस्थित भाविक भक्तांना जन्माष्टमीच्या राधाकृष्ण मित्र मंडळाचा अध्यक्ष या नात्याने सर्वांना जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. या मंदिरामध्ये गेली बावीस वर्ष आम्ही सातत्याने अनेक प्रकारचे कार्यक्रम जन्माष्टमीच्या दिवशी आम्ही इथं राबवत असून त्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रम, कीर्तन असेल, भजन असेल, गवळण असेल, त्याच्यानंतर तुमचं रक्तदान शिबिर असेल, अशा विविध प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी आम्ही राबवत असू. आणि ते राबवत असताना या मंदिरामध्ये वीस वर्षापूर्वीची परिस्थिती आणि आजची परिस्थिती खूप मोठा असा बदल झालेला आहे. कारण फेब्रुवारी महिन्यामध्ये आम्ही या ठिकाणी शिवलिंगाची स्थापना केली असून या मंदिरामुळे भाविकांची प्रचंड प्रमाणामध्ये या ठिकाणी दर्शनासाठी गर्दी होत आहे. मी या माध्यमातून आपल्या माध्यमातून एवढं सांगू इच्छितो की कुठल्याही मंदिरामध्ये ज्या पद्धतीनं धार्मिक कार्यक्रम राबवले जातात आणि त्याचे संस्कार जे आहे ते आपल्या सर्व पिढीवर पडत असतात आणि म्हणून आम्ही मंडळाचे सर्व सह सहकारी, तरुण मित्र मंडळ, महिला मित्र मंडळ या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही हा उत्सव साजरा करत आहोत. सर्वांना या उत्सवामध्ये सहभागी होण्याचं आव्हान मी मंडळाच्या वतीनं करत आहे. तसेच जास्तीत जास्त लोकांनी रक्तदान शिबिराचा लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त रक्तदान या ठिकाणी संकलन करावं अशी मी सर्व नागरिकांना या ठिकाणी विनंती करतो. आणि संध्याकाळी आज दुपारी भजनाचा कार्यक्रम तसेच रात्री आठ ते बारा वाजेपर्यंत या ठिकाणी नामवंत गायक हरिभक्त पारायण चंदू महाराज सानप निमगावकर यांचं या ठिकाणी गवळणी आणि भजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. तसेच कार्यक्रम झाल्याच्या नंतर या ठिकाणी प्रसादाचा सुद्धा कार्यक्रम आहे. तरी सर्वांनी या ठिकाणी येऊन आपली उपस्थिती दाखवून सर्वांनी या ठिकाणी या जन्माष्टमीच्या कार्यक्रमाचा सहभाग नोंदवा आणि का मंदिराची पण शोभा वाढवावी अशी मी मंडळाच्या वतीनं आपल्याला सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
तर सामाजिक कार्यकर्ते दिनकर कांडेकर, श्री विलास गायकवाड यांनी शुभेच्छा दिल्या.
प्रथमतः सर्वांना जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आप्पाचा फोन आला आम्हाला, तर या तुम्ही आमच्या राधाकृष्ण मंदिरात या, आमचं काय मंदिराची कशी सजावट केली आम्ही ती बघायला. आणि इथं आल्यानंतर अतिशय समाधान वाटलं. इथं पूर्वी एक छोटंसं मंदिर होतं जे केलेलं, आणि आज त्याचं स्वरूप जर बघितलं अतिशय शोभिवंत आणि पवित्र वाटतंय. आणि या मंदिराशेजारीच आपलं महादेवाचं शिवलिंगसुद्धा त्यांनी स्थापना केलेली आहे. आणि या शिवलिंगाच्या स्थापनेमुळं या ठिकाणी अविरत गर्दी होत आहे आणि परिसरात एक भक्तिमय आणि मंगलमय वातावरण झालेलं आहे. असंच कार्य पुढं त्यांच्या हातून घडत राहू आणि या प्रभागात या स्थानिक नागरिकांना त्याचा लाभ होत राहू. या जन्माष्टमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
आपल्या या प्रभागातील सामाजिक कार्यकर्ते इंद्रभान आप्पा सांगळे यांनी खरोखर इथं या प्रभागात अनेक जाती धर्मातील लोक राहतात, कोण कोणत्या गावातून आले, कोण कुठून आलेले आहे, परंतु त्यांचा उद्देश एकच आहे, या मंदिराच्या मार्फत अनेक लोक इथं एकत्र येतील आणि त्यांचा जो विचार आहे तो विचार जो आहे तो विचार इथं बदलेल.
सुनील कुठे रे? अरे रे सुनील.
म्हणजे तो या भक्तिमय वातावरणात जात धर्म पंथ विसरून फक्त एकच इथं समाज, एकच माणूस इथं वावरतो, तो म्हणजे माणुसकी. या अनुषंगाने, या उद्देशाने अनेक वर्षापासून आप्पांनी इथे मोठमोठे धार्मिक कार्यक्रम घेतात. कार्यक्रम घेण्याचं कारण एकच की सर्व लोक एकत्र यावा आणि गुण्या गोविंदाने नांदावा, इथं कोणाचाही पा प्रादुर्भाव होऊ नये आणि कोणताही वाईट विचार इथं वाढू नये. या अनुषंगाने आप्पा गेले सतत वीस ते एकवीस वर्षापासून इथं हे धार्मिक कार्यक्रम घेतात. या जन्माष्टमी निमित्त मी आप्पांतर्फे माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून आणि सर्वांकडून मी लाख लाख नव्हे तर कोटी कोटी शुभेच्छा देतो आणि ते थांबतो.
वतीने राधाकृष्ण नगरातील सर्वांचा आराध्य दैवत राधाकृष्ण कृष्ण मंदिराचा आज जन्मोत्सव आहे. त्यानिमित्त सगळ्यांना जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. त्र्यंबक पवनपुत्र हनुमंत रायांचा जन्म झालेला अंजनेरीच्या कुशीत तिथं हनुमान मंदिर, राधाकृष्ण मंदिर आणि त्र्यंबकेश्वराच्या जवळ असले त्र्यंबकेश्वराच्या आपल्या या ठिकाणी कुंदकेश्वर मनोकामना शिवलिंग गेल्या वीस वर्षापासून आपण या ठिकाणी असं भव्य असं मंदिर यातून स्थापन झालेलं आहे. आणि या सालाबादाप्रमाणे या ठिकाणी अतिशय उत्साहामध्ये गोकुळाष्टमीचा कार्यक्रम साजरा होत आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. आपल्या मंडळाचे अध्यक्ष संस्थापक इंद्रभान सांगळे आप्पा यांनी आपल्याला परिपूर्ण माहिती दिलेली आहे, तेव्हा महाप्रसाद लाभ घ्यावा हीच सगळ्या नगरातील रहिवाशांना, परिसरातील रहिवाशांना नम्र विनंती.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.